नमस्कार मित्रांनो, तुझ्यात माझं घर आहे ही आपण भावनिक प्रेमकथा बघणार आहोत. पाऊस मुंबईसारख्या शहरात त्याचं असं एक वेगळंच स्थान आहे. गर्दीतही तो एकटेपणाची आठवण करून देतो. हजारो लोक एकत्र चालत असताना काही चेहरे मात्र आपल्या वेदनेत हरवलेले असतात. रात्र होती. मुंबईतल्या एका जुन्या रस्त्यावर पावसाच्या सरी टपक टपक करत होत्या. एका कोपऱ्यात एका चहाच्या टपरीसमोर कॉलेज झाल्यानंतर काव्या एकटी बसलेली होती. केस ओले, डोळे पाणावलेले, पण चेहऱ्यावर एक वेगळी शांती होती. शांत पण आतून खचलेली. तेवढ्यात एक मिश्किल चेहऱ्याचा मुलगा आर्यन तिच्याजवळ आला. हातात 2 कप चहा होते. हे घे, गरम आहे. तुझ्या डोळ्यात काहीसं थंड वाटतंय म्हणून गरम चहा दिला, तो म्हणाला. काव्याने हसण्याचा प्रयत्न केला, पण ओठ न फुलता डोळ्यांनीच धन्यवाद केला. त्या दिवसानंतर ते पुन्हा पुन्हा भेटू लागले. आधी चुकून, मग मुद्दाम. कॉलेजचं ग्रंथालय, कट्ट्यावरचे गप्पांचे क्षण आणि पावसातले शांत चालणारे दिवस. काव्या हळूहळू उघडू लागली. आई वडिलांचा अपघाती मृत्यू, नातेवाईकांचा विश्वासघात आणि तिचं भावनिक कोलमडलेपण सगळं ती त्याच्यासमोर ठेवू लागली. आर्यनने तिचं ऐकून घेतलं. कुठेच सल्ला नाही, फक्त सोबत. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना त्याच्या मौनाने आधार दिला. एक दिवस ती म्हणाली, तू काहीच बोलत नाहीस, पण तुझ्या शांततेत मला माझं हरवलेलं घर सापडले. त्या शांततेत प्रेम फुलू लागलं. दोघं जवळ आले. समुद्रकिनारी हातात हात घेऊन फिरणं, भिजत भिजत चहा पिणं आणि कधीकधी फक्त एकमेकांकडे बघणं. आर्यनने तिच्याजवळ प्रेम व्यक्त केलं. माझं आयुष्य अधुरं वाटायचं, पण तू आल्यावर सगळं पूर्ण झाल्यासारखं वाटतंय, काव्या त्याच्याकडे पाहत म्हणाली. माझं मन खूप घाबरतं आर्यन, पण तुझ्यात मला शांती सापडते आणि तीच माझी खरी गरज आहे. काही आठवड्यानंतर आर्यन अचानक बदलला. फोन उचलत नसे, मेसेजला उत्तर देत नव्हता. काव्या गोंधळली. एक दिवस ती त्याच्या मागोमाग गेली आणि पाहिलं, आर्यन गाडीमध्ये एका मुलीसोबत होता, समीरा.
काव्याचं काळीज तुटलं. आर्यन, हे काय? मी काही खेळ नव्हे. आर्यन शांत होता. ती माझी जुनी ओळख आहे काव्या. तिच्याशी काही प्रश्न अपूर्ण होते, पण आज मला कळालं की मी जिथे संपूर्ण आहे ती तू आहेस. काव्या मनातल्या तुटलेल्या तुकड्यांना जोडत होती. आर्यन तिला परत मिळवण्यासाठी प्रयत्न करत होता. तेवढ्यात एक मोठा धक्का बसला. आर्यनला कॉलेजजवळच हल्ला झाला. हॉस्पिटलमध्ये गंभीर स्थितीत दाखल करण्यात आलं त्याला. काव्या त्याच्या शेजारी बसली होती. त्याच्या हातात हात घेत म्हणाली, तुझ्यात माझं घर आहे आणि मी ते घर कधीच तुटू देणार नाही. आर्यन शुद्धीवर आला, पण त्याच्याच आयुष्याचा एक काळा पाडा उघड झाला. काव्याच्या वडिलांचा मृत्यू अपघात नव्हता, तर एक कारस्थान होतं. ते कारस्थान आर्यनच्या वडिलांच्या काळ्या व्यवसायाशी जोडलेलं होतं. आर्यनला काहीच माहीत नव्हतं, पण त्या व्यवसायामुळेच काव्याचे आई वडील कायमचे हरवले. आर्यनने स्वतः पोलिसात कबुली दिली. आपला भूतकाळ, आपल्या घराण्याची चुकी, सगळं त्याने स्वीकारलं. काव्या आधी तुटली, पण नंतर समजून आली. प्रेम फक्त साथ देण्याचं नाही, तर चुकांवर प्रेमानं मात करण्याचं नाव आहे. ती परत आर्यनच्या आयुष्यात आली. त्याचा भूतकाळ पुसता आला, पण त्याचा वर्तमान जपता आला. काही वर्षांनी एका शांतशा गावात एका छोट्याशा घराच्या दारात दोन लोक बसलेले होते. हातात चहाचा कप होता. अजूनही चहा देतोस? काव्या हसत विचारते. हो, कारण अजूनही तू त्या कोपऱ्यातल्या काव्यासारखी वाटतेस मला. आर्यनच्या डोळ्यात प्रेम आणि शांतता होती. त्या छोट्याशा घरात आर्यन आणि काव्याचं आयुष्य शांततेनं सुरू झालं होतं. पण शांततेला टिकवणं हे पावसाच्या थेंबांना थांबवण्यासारखं होतं. थोडं अशक्य, थोडं नाजूक. एक दिवस आर्यनला एक ईमेल आला, एका जुन्या मित्रानं पाठवलेला. त्यात लिहिलं होतं, तुला वाटतं तेवढा साधा अपघात नव्हता आर्यन. अजून काही लोक आहेत ज्यांनी ते घडवून आणलं आणि ते अजूनही मोकाट आहेत. आर्यनचा जीव काव्याशी जोडलेला होता, पण तिच्या वडिलांच्या मृत्यूमागचं सत्य अजूनही अंधारात होतं. आता त्याला हे सगळं स्पष्ट करायचं होतं, तिला स्वतःला आणि त्या नशिबाला. आर्यन आणि काव्या मुंबईला परत आले. तिथे त्यांनी त्या जुन्या मित्राशी भेट घेतली, रोहित. त्या रात्रीचा ड्रायव्हर अजून जिवंत आहे, पण गायब आहे. त्याच्याकडेच सगळं उत्तर आहे, रोहित म्हणाला. काही दिवसांच्या शोधानंतर ते दोघं एका जुन्या वस्तीत पोहोचले. तिथे एका म्हाताऱ्या माणसाने ड्रायव्हरविषयी माहिती दिली. त्याचं नाव नंदू, पण तो हल्ली फारच घाबरलेला असतो, कोणालाही भेटत नाही.
शेवटी एका रात्री नंदू त्यांना भेटला. थरथरत त्यानं सांगितलं, मला सांगितलं गेलं होतं की ब्रेक फेल झाले आहेत, पण खरं तर कुणीतरी आधीच छेडछाड केली होती. मी गप्प राहिलो, कारण माझं मूल त्यांच्या ताब्यात होतं. कोण? आर्यनचा आवाज हादरला. रमाकांत देशमुख. हे नाव ऐकताच काव्याच्या तोंडून शब्द फुटेना. तो तिच्या वडिलांचा जुना पार्टनर होता, ज्याच्यावर त्यांनी एकदा फसवणुकीचा आरोप ठेवला होता. आर्यन आणि काव्यानं पोलिसांच्या मदतीने रमाकांतवरचे पुरावे गोळा केले. त्याच्या कंपनीचे फसवणुकीचे पुरावे, ड्रायव्हरचा जबाब आणि काही जुने CCTV footage. या सगळ्यानं गुन्हा उघड झाला. रमाकांतला अटक झाली. सगळं सुरळीत चालू होतं. तोच काव्याच्या तब्येतीत बदल होऊ लागला. डॉक्टरांनी सांगितलं, तिला पॅनिक डिसऑर्डर झाला आहे. तिच्या मेंदूत सतत चालणाऱ्या दुःखाच्या आणि आठवणींच्या लाटा तिला आतून कमजोर करत होत्या. आर्यन आता तिचा केअरटेकर बनला होता. तिचा आधार, तिचं औषध, तिचं घर. एका शांतशा संध्याकाळी समुद्रकिनारी चहा घेत बसलेली काव्या म्हणाली, आर्यन, तू जर त्या दिवशी तो चहा घेऊन आला नसतास तर मी अजूनही त्या कोपऱ्यात हरवलेलीच राहिले असते. आर्यन हसत म्हणाला, म्हणूनच मी आजही प्रत्येक सकाळी गरम चहा बनवतो, फक्त तुझ्यासाठी. त्या क्षणी त्यांना कधीच हवं नसलेलं आयुष्य मिळालं होतं. चहाच्या वाफेसारखं उडून न जाणारं, तर तिच्या सुगंधासारखं कायम राहणारं. कारण प्रेम म्हणजे घर आणि ते घर कधीकधी दोन हृदयांच्या दरम्यान उभं राहतं. मुंबईपासून दूर एका छोट्याशा गावी आर्यन आणि काव्या आता शांत आयुष्य जगत होते. तिला आरोग्याने थोडा त्रास होता, पण आता आर्यन तिच्यासोबत होता, प्रत्येक श्वासात, प्रत्येक धक्क्यात. एका पावसाळी दिवशी गावातल्या अनाथाश्रमाजवळून जाताना काव्याचं लक्ष एका खिडकीतून बाहेर पाहणाऱ्या छोट्या मुलीकडे गेलं. पावसाच्या थेंबांमध्ये ती मुलगी अगदी तशीच हरवलेली वाटत होती, जशी एकेकाळी ती स्वतः होती. काव्याने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि आर्यनच्या हातात हात घेत म्हणाली, माझं घर आता एवढंच नकोय, कुणासाठी तरी ते निवारा व्हायला हवं. काही दिवसांनी त्यांनी त्या मुलीला भेटायचं ठरवलं. तिचं नाव होतं आर्या. आर्या खूप शांत होती. कोणी काही विचारलं तरी काहीच बोलायची नाही, पण तिच्या डोळ्यांमध्येही त्याच भावना होत्या, हरवलेपण आणि एका घराच्या शोधात असणं. काव्याला आर्याच्या डोळ्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसलं.
काय मला तुझी आई होऊ देशील काय?" काव्या डोळ्यातून अश्रू झरत म्हणाली. आर्या काही क्षण गप्प राहिली. मग फक्त एवढंच म्हणाली, "आई, एक कप चहा देशील का?" त्या दिवशी आर्यन आणि काव्यानं आर्याला दत्तक घेतलं. आर्याच्या भूतकाळातही अंधार होता. ती एकदा रस्त्यावर फेकली गेली होती आणि तिच्या आईचं अपहरण झालं होतं, जी अद्याप सापडलेली नव्हती. आर्यननं यावर लक्ष केंद्रित केलं. तो पुन्हा मुंबईला गेला, पुरावे गोळा केले. अखेर त्याला एका तस्करी प्रकरणाचा मागोवा लागला, जिथे महिलांना विकलं जायचं. सगळं गुप्तपणे करत तो पोलिसांना पुरावे देत राहिला आणि एक दिवस अचानक एक फोन आला, आर्याची आई सापडली आहे. आर्या दोघांमध्ये गोंधळली होती. तिला तिची जन्मदात्री आई मिळाली होती, पण ती पूर्णपणे एका नवीन आणि वेगळी व्यक्ती झाली होती, मानसिकदृष्ट्या खूप अस्थिर. त्या महिलेला विशेष उपचारांची गरज होती आणि एक स्थिर घरही. काव्याने आर्याच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं, "तू आमच्याबरोबर राहशील का?" आर्या थोडा वेळ शांत राहिली. मग ती त्या जुन्या खिडकीजवळ जाऊन उभी राहिली आणि हळूच म्हणाली, "आई बाबा, तुझ्यात माझं घर आहे." कधी काळी चहाच्या कपातून सुरू झालेली ही गोष्ट आता एक पूर्ण वर्तुळ झाली होती. तीन हृदय, एक घर आणि एक घरटं, जिथे प्रेमानं बांधलेली नाती होती. त्या घरात अजूनही रोज सकाळी चहा बनतो, पण आता तीन कप आणि त्या कपांच्या वाफांमध्ये एक नवीन गोष्ट तयार होते, कारण तुझ्यात माझं घर आहे हे आता फक्त प्रेमाचं नाही, तर आयुष्याचं खरं कारण बनलं आहे. मग काय मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही आजची कथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.